नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ. तुम्हाला काय वाटतंय, नुकताच पार पडलेल्या 2024 लोकसभा निवडणुकीमध्ये जालना मतदारसंघामधून कोण जिंकेल? कल्याण काळे किती मतांनी येतील की रावसाहेब दानवे प्रत्येक वेळेस चकवा म्हणून ओळखण्यात येणाऱ्या परत एखादा चकवा घडवेल का, की अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे काहीसं नवीन गणित जालना मतदारसंघामध्ये आणेल का? चला तर बघूया पहिल्या प्रश्नाचं उत्तर. कल्याण काळे जिंकून येतील याची चर्चा कुठेच नाही, पण कल्याण काळे दोघांच्या वादामध्ये नक्कीच पुढे येऊ शकतात हे देखील इथे मानावं लागेल. आता जालना मतदारसंघामध्ये चकवा म्हणून ओळखण्यात येणारे रावसाहेब दानवे, आता रावसाहेब दानवे इथून सलग 5 वेळेस निवडून येतात. 2014च्या पहिले देखील ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस देखील रावसाहेब दानवे इथून 3 वेळेस सलग 3 वेळेस निवडून आले. त्यामुळे जालना जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला देखील मानण्यात येऊ शकतो. पण जर मराठा आरक्षणाचं गणित बघता गेलं तर रावसाहेब दानवे यांनी मराठा आरक्षणात घेतलेली शांतता आणि संयमाची गोष्ट बघता मराठा आंदोलनकारक हे नक्कीच मराठा युवक हे रावसाहेब दानवेंवरती कुठेतरी टिंगूळ मिळवून होते. आता मराठा आरक्षणाचं गणित आलंय तर मंगेश साबळेंचं नाव देखील येणारच. आता मंगेश साबळे हे मराठा अपक्ष उमेदवार, मराठा युवकांसाठी उभं राहताय, लढताय असं ते म्हणत आपला प्रचार केला. मराठा युवकांनी त्यांना पाठिंबा देखील दिला. पण आता कुठेतरी 2024 लोकसभा मतदारसंघ जालना मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार ही चुरस बघायला मिळणार. पण आता 4 जूनला कोणीही निवडून येऊ, पण नक्कीच आता कोण येत आहे आणि कोण नाही, पण तीन तिगाडा कामबिगाडा नक्कीच झालेला आहे. ज्या प्रकारे हर्षवर्धन जाधव यांनी 2019ला चंद्रकांत खैरेंना पाडलं, त्याचप्रकारे अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे रावसाहेब दानवेंना आपल्या बालेकिल्ल्यातून खाली घेतील का आणि कल्याण काळेंचा नंबर लागेल का? काय वाटतंय कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा. जय महाराष्ट्र पब्लिक. मंगेश साबळे कुठपर्यंत जातील नक्कीच कळवा. जय महाराष्ट्र पब्लिक.